Idli सिरीजच्या आजच्या भागामध्ये आज आपण अशी इडली बनवतोय ज्यासाठी आपल्याला ना तांदूळ लागणार आहेत, ना रवा लागणार आहे, ना डाळ लागणार आहे, तरी पण ही इडली खूप सॉफ्ट आणि जाळीदार तर बनतीच, शिवाय ही चवीलाही तितकीच टेस्टीसुद्धा लागती. तर आज आपण दलिया आणि मोड आलेल्या मुगापासून इडली बनवतोय. तर नेहमीच्या साहित्य वापरण्यापेक्षा मी इतर पदार्थ वापरून इडली हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून जे हेल्थ कॉन्शियस आहेत, ज्यांना डायबिटीज आहे किंवा जे वेट लॉस करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी ही इडली फायदेशीर होईल. तर चला मग ही दलिया इडली कशी बनवायची ते आता आपण पाहूयात.
तर दलिया इडली बनवण्यासाठी मी हा एक कप दलिया म्हणजेच लापशीचा रवा घेतलेला आहे. याला इंग्लिशमध्ये ब्रोकन व्हीट म्हणतात, आपल्या रोजच्या भाषेत याला भरडा म्हणतात. याची तुम्ही गुळाची लापशी तर खाल्लीच असेल, पण आज आपण याची इडली बनवूयात. तर हा मीडियम साईजचा दलिया आहे, यापेक्षा पण मोठ्या साईजचा दलिया मिळतो, तो घेऊ नका. तर मी हा दलिया एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता हा दलिया आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आणि हाताने हा जरा चोळून घ्यायचा. यामध्ये काही धूळ कचरा वगैरे असेल तर ती वरती तरंगून येते. तर बघा कचरा वरती तरंगून आलाय. आता यातलं पाणी आता आपण काढून टाकूया. तर परत एकदा मी हा दलिया धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि यावर झाकण ठेवून चार ते पाच तास हा दलिया आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आता त्यानंतर हिरवे मूग मी भिजवून फडक्यामध्ये मोड यायला ठेवले होते. मुगाला चांगले मोड आलेले आहेत. नाश्त्यासाठी नेहमी अंकुरित कडधान्य खाल्लेलं चांगलं असतं. मूग पचायलाही हलके असतात, शिवाय यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन्स आणि फायबर असतं. आता हे एक कप स्प्राउटेड मूग मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि थोडंसं म्हणजे पाव कप पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा इतपत हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. तर आता हे मिश्रण मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर मिश्रण काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाव कप ओट्सचं पीठ घालायचं आहे. साधे ओट्स मी गरम करून त्याचं पीठ बनवलेलं आहे. ओट्सच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ घातलं तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर अर्धा कप दही घालायचं. दही फेटून घाला म्हणजे मग ते नीट व्यवस्थित मिक्स होतं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. तर सगळं चांगलं आपलं मिक्स झालंय. याला जरा आता आपण साईडला ठेवून देऊया आणि आता आपला दलिया बघूयात. तर बघा दलिया म्हणजेच आपला लापशीचा भरडा किंवा रवा छान भिजलाय. आता यातलं आपल्याला पाणी काढून टाकायचंय. तर सगळं पाणी मी निथळून घेतलेलं आहे. यात पाणी अजिबात राहू देऊ नका, का ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे.
आता काय करायचं आहे, हा भिजलेला दलिया ह्या मिश्रणामध्ये घालायचा आणि मिक्स करायचं. तर बघा, आपलं बॅटर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही झालं. जर दलियामध्ये पाणी राहिलं असतं तर हे बॅटर आपलं पातळ झालं असतं आणि मग इडल्या आपल्या चिवट झाल्या असत्या. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की दलियामध्ये अजिबात पाणी राहू देऊ नका. इडलीसाठी आपलं बॅटर रेडी झालंय, पण आपल्याला आधी काही तयारी करावी लागेल, जसं की इडली प्लेट्सला तेल लावून घेणं, तसंच स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवणं. तर ही सगळी तयारी आधीच करायची. त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये इनो किंवा सोडा घालायचा. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं चमचाभर पाणी घालायचं आणि हे चांगलं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर लगेचच हे बॅटर इडली प्लेट्समध्ये घालायचं. इनो घातल्यानंतर त्याला लगेचच उष्णता लागली पाहिजे, म्हणजे मग इडल्या चांगल्या फुगतात. त्यामुळं पटापट ही प्रोसेस करायची. तर सगळ्या प्लेट्समध्ये मी मिश्रण घातलेलं आहे. आता आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. लगेचच आता ह्या प्लेट्स यामध्ये ठेवून देऊया. तर पहिल्या प्लेटच्या होल्सच्या वरती दुसऱ्या प्लेटची इडली आली पाहिजे अशा पद्धतीने ह्या प्लेट्स ठेवायच्या आणि झाकण लावून कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट ह्या इडल्या स्टीम करायच्या. पंधरा मिनिटानंतर गॅस बंद करून झाकण काढा आणि लगेचच इडल्या बाहेर काढून घ्या. झाकण लगेचच काढल्यामुळं झाकणाचं पाणी इडलीवर पडत नाही, नाहीतर इडल्या ओल्या होतात. आणि हो, स्टीमरमधून इडल्या लगेचच बाहेर काढायच्या. जास्त वेळ जर इडल्या स्टीमरमध्ये राहू दिल्या तर जास्त उष्णता लागून इडल्यानंतर कडक होतात. ह्या टिप्स तुम्ही लक्षात असू द्या. इडल्या कोमट असतानाच चमच्याने किंवा चाकूने ह्या काढून घ्या. गरम गरम इडल्या काढू नका, थोडं त्यांना थंड होऊ द्या. तर बघा, मस्त हेल्दी आपल्या दलिया आणि मुगाच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. चटणी किंवा सांबार बरोबर मस्त लागतात ह्या इडल्या.
तर ही दलिया इडली डायबिटीजवाल्यांसाठी तर एक पर्वणीच आहे. शिवाय जे वेट लॉस करत आहे त्यांना रोज रोज हेल्दी काय खायचा हा प्रश्नच पडणार नाही. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच ही इडलीची सिरीज तुम्हाला कशी वाटतीये हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूयात अशाच एखाद्या इडलीच्या नवीन प्रकारासह. तोपर्यंत धन्यवाद.